आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. माथेरान घाट रस्त्यात भला मोठा दगड डोंगर कपारीतून निखळून थेट रस्त्यावर कोसळला. सकाळच्या सुमारास घडलेल्या या दुर्घटनेनं कुठलीही जीवितहानी झाली नाही. परंतु माथेरान घाटात धबधब्याखाली आनंद घेण्यासाठी थांबलेल्या पर्यटकांच्या काही अंतरावर हा दगड कोसळल्यानं मोठी जीवितहानी होता होता टळली. दरम्यान रस्त्यावर पडलेल्या दगडामुळे काही काळ वाहनांना अडचणींचा सामना करावा लागला. परंतु स्थानिकांनी पुढाकार घेत दगड बाजूला हटवून वाहनांना मोकळी वाट करून दिली. काल 27 जुलै श्रावण मासातील पहिला रविवारचा वीकेंड. एकीकडे मुसळधार पाऊस तर दुसरीकडे श्रावण मान्सूनचा आनंद घेण्यासाठी मुंबई, ठाणे, पुणे येथून आलेल्या पर्यटकांची माथेरान घाटात गर्दी उसळली होती. धुक्याची दुलई आणि उंच डोंगरावर पांघरलेला हिरवा गवताचा शालू, त्यातून वेडीवाकडी वाट काढून उंच भागावरून फेसाळून वाहणारे पांढरे शुभ्र असे धबधबे पर्यटकांचं मन मोहून घेत होते. दरम्यान काल सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास माथेरान घाटातील प्रसिद्ध असणाऱ्या जुमापट्टी स्थानकाच्या वरील धबधबा येथे काही मुंबईतील पर्यटक आपले वाहन पार्क करून भिजण्याचा आनंद घेत होते आणि काही पर्यटक रस्त्यावर उभे राहून थंडगार वाऱ्याचा आनंद लुटत व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होते. याचवेळी ओल्या मातीतील भला मोठा दगड डोंगर भागातून निखळून थेट रस्त्याच्या सुरक्षा रेलिंगवर आणि रस्त्यावर येऊन पडला. यावेळी वाहनांची फार वर्दळ नसल्यानं मोठा अनर्थ टळला. दगडाचे 2 तुकडे झाले होते, रेलिंग तुटून पडली होती. 70 फूट उंचावरून पडलेल्या या महाकाय दगडामुळे कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी हा दगड ज्या ठिकाणी पडला त्या 10 फुटावर पर्यटक आपला आनंद लुटत होते. त्यामुळे पर्यटकांनी डोळेच पांढरे करत एक मोठा श्वास घेत सुटकेचा श्वास सोडला. रस्त्यावर पडलेल्या दगडामुळे घाट रस्त्यात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण झाला होता. स्थानिकांनी हा दगड बाजूला करत वाहतूक सुरळीत केली. मान्सून काळात माथेरान घाट रस्त्यात अनेक ठिकाणी दरड कोसळण्याची भीती असल्यानं काही परिसरात सुरक्षा जाळी डोंगर भागात बांधण्यात आलेली आहे. परंतु आजही अशा काही ठिकाणी या सुरक्षा जाळी बसवल्या न गेल्यानं दगड कोसळण्याच्या घटना सातत्यानं घडत असल्याचं पुढे येतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.